चिपळूणात थरारक हत्या, महिलेचे हातपाय बांधून निघृण खून, शहर हादरलं. चिपळूण तालुक्यातील धामणवणे गावात आज सकाळी उघडकीस आलेल्या एका थरारक घटनेने परिसर हादरून गेला. एका 68 वर्षीय महिलेचा अज्ञात व्यक्तींनी हातपाय बांधून निघृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेने चिपळूण शहरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. खून झालेल्या महिलेचं नाव वर्षा जोशी, वय वर्ष 68 असं असून त्या एकट्याच घरात राहत होत्या. सकाळी काही शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून पाहिलं असता त्यांना तिचा मृतदेह सापडला. हातपाय घट्ट बांधलेले होते आणि शरीरावर गंभीर जखमांचे निशाण होते. खून करण्यापूर्वी महिलेने प्रतिकार केला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच चिपळूण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली असून पंचनाम्याचं काम सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलीस सूत्रांनुसार हा खून चोरीच्या उद्देशाने झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र प्रत्यक्षात हत्या कुणी आणि का केली, यामागे आणखी कोणते धागेदोरे आहेत का, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पोलीस तपासाच्या सूत्रांनुसार काही संशयित व्यक्तींवर लक्ष केंद्रित करण्यात आलं असून या खुनामागचे गुंतागुंतीचं रहस्य उलगडण्यासाठी तपास अधिक वेगात सुरू आहे.